वाह. वाव.
माझं पिल्लू.
Guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी फ्रेश वगैरे झालो आहे, रेडी झालो आहे मी. कुठे जायचं तर नाही, असंच रेडी झालो आहे. आणि आज मी बन्यान वगैरे घातली आहे. सो आता गरमीमुळे, सो त्यामुळे घातली आहे. होती तर घातलो घालतो म्हटलं. सो आता मला जेवण करायचं आहे. <clears throat> नाश्ता कर बोलले पप्पा, बट नाश्ता नाही बोललो. आता जेवणच करतो बोलतो पप्पा मी. सो आता पप्पा जेवण करत आहे, मी पण जेवण करतो आता. मग चांगला कुठे भेट बघा गाईज, ही अनन्याताई झोपली आता. झोपली नाही, ही नाटक करत आहे.
एल कुठे गेला रे?
आईला माहीत नाही कुठे गेला.
नव्हतं म्हणून मी बॉटल मधलं घेतलं होतं पाणी.
तेवढ्या शिशाखाली ठेवले होते.
मग कशा?
गाईज, मी आता थोडा बाहेर जात आहे. बाहेर म्हणजे पप्पाला सोडवायला जात आहे मी योजनानगरच्या गेटपाशी. आणि मला पाणी पण आणायचं आहे, थंड गार पाणी आणायचं आहे. आणि पप्पा थोडं बाहेर जात आहे. हा गमत आहे का इथं?
आणि गाडी मग?
गाडी घेऊन येईन मी. तुला येते का चालवता गाडी? काय येते मग?
सायकल पण नाहीत मला.
मग काय येते?
मला काय नाही.
गाईज, पिण्याचं पाणी संपलं होतं, पिण्याचं पाणी घरी घेऊन आलो आहे. आणि पप्पा थोडे बाहेर गेले आहे, पप्पांना थोडं काम आहे, सो त्यामुळे. आणि दुपारी एवढं ऊन जास्त आहे, आमची इच्छाच नाही होत आहे बाहेर निघायची.
बाहेर जायचं
तर आमचं एक शूट आहे, म्हणजे ते सरचं ॲड शूट आहे.
नाही, ॲड नाही, शूट आहे.
सो आमचं एक शूट आहे, सो त्यामुळे आम्हाला आंबे लागणार. सो आम्ही आंबे घ्यायसाठी चाललो आहे.
आणि पेणार पण.
आणि पेणार पण रस. सो आम्ही जातो आंबे आणायसाठी.
शूट सोबत आपल्याला प्यायला मिळते रस.
हम्म, चल बहाना मिल गया यार ये.
बहाना मिल गया खाने का. आणि गॉगल आज पहिल्यांदा घातलाय तू सांग.
आणि गाईज, हा गाईज पहिल्यांदा नाही, सेकंड टाइम करतो. त्या दिवशी सांगितलं नाही मी. बघा गाईज कसा दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठे घेतला आपण हा?
हा घेतला होता दिल्लीला.
अमृतसर हा ना, अमृतसर घेतलेला ना?
नाही, दिल्लीला घेतला होता, दिल्लीला घेतला होता.
दिल्ली घेतलाय हा. दिल्लीला हा घेतलेला हा हरिद्वार.
हा हरिद्वार, हरिद्वार नाही ऋषिकेशला घेतला होता तो.
सो ऋषिकेशला हा
आणि अजय सरचा ब्लॅकवाला गॉगल तुटला आहे, सो
कालच तुटला. ट्रेनमध्ये सॅकमध्ये ठेवला होता आणि त्याच्यावर मी डोकं ठेवलं, त्यामुळे गॉगल तुटला. मग आता मी शूचा घातलाय आणि हा ह्याचा नवीन आहे.
तुटला. तर काय, आणि आपली स्कूटी पण बघा, एम एच बत्तीस विदर्भ.
चला
अजय सर चला जाऊया आंबे घ्यासाठी.
हापूस आंबा आणण्यासाठी ह्याच्यावर जावं लागलं. तो बाबा. तर गाईस आम्ही आणला आता डायरेक्ट आता हापूस आंब्याची पेटी घेऊन आलो. त्याला धुतो मस्त, सगळ्यात पहिले कट करून खातो. आंबा खाताय. वाह,
इकडे बघ.
अरे बापरे.
आता घ्या.
गाईज आमचं कॉमेडी शूट चाललाय बघा.
काय काय
काय करते तू?
थोडस
बस बस
काय थोडंसं काय शेवट आहे.
शिवाय.
आता मला हा बस बस सर.
ओ
ए सर, अगं काय काय
अरे बापरे, इकडे बघ काय तिनं बघा मेकअप कसा केलाय.
थांब ना बे, एक दिन कनपटे स्पॉट बॉय काढून टाकेन नोकरीवरून.
गजब बेइज्जती आहे.
ओ
काही स्पॉट बाय आणि स्पॉट बायला बघा काय बोलते ती,
झिंगला
पण किती छान दिसत आहे गाईस. बघा तिथं तिकडे बघ.
हॉटेलला
का बायको बरोबर खायला लाज वाटते?
अगे तसं झाली बरं का चुकून. हा आता नेक्स्ट. हा अगं आंबा सालीबद्दल आंबा अहो मधला आणणार थांब.
आंबा आंबा आंबा
शिवलंय मार खाशील शिव. सरक सरक, चाकू आहे हातात.
आंबा.
येडं बिडं झालंय का काय?
हो मी येडं झालंय, येडं झालंय मी येडं.
सरक मग. उगाच आणलं तुला इकडं.
आंबा. वाव. आई
वाव, तुम्हीच तर चुकवताय हो त्याला म्हणतात.
मी बसतो का? हा आला.
हेच बघा त्यांना ताई आंब्याचा रस केला. हे हे गाईज बघा अनन्या ताई आंब्याचा रस करत आहे.
केला नाही बनवताय.
हा Ajay sir, Ajay sir, Ajay sir, Ajay sir, Ajay sir.
जोरात मारली.
बच्चा कॅमेरा समोर.
माझं माझं पिल्लू.
हा.
खात आहे
दीर्घ.
चाय अजून तोच का.
हम्म दुसरं फोड जा.
हे काही अनन्या ते अजून मी चाललो आहे आता थोडंसं बाहेर भाजी आणण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी, सॉरी. सो आम्ही जात आहे. चलायचं? चला.